जरांगेंचं उपोषण झालं, भाजपाचं क्रेडिट घेणं झालं आणि एकनाथ शिंदे यांना दूर ठेवणंही यशस्वी झालं. मित्र हो, मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण वेगवेगळ्या कारणानं गाजलं. उपोषण संपलं असलं तरी अजूनही ते वाजत आहे, गाजत आहे आणि पुढे भविष्याच्या काळात देखील ते वाजत गाजत राहणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या निमित्तानं बऱ्याच अशा काही घटना घडून गेल्या. इकडं बघा, शासनाच्या पातळीवर आणि राजकीय पातळीवर सुद्धा या घडामोडी घडत होत्या. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण थांबवण्याची जबाबदारी तर सरकारवर होती, पण हीच जबाबदारी हाताळता हाताळता सांभाळता सांभाळता देवेंद्र फडणवीस यांनी मोठ्या खुबीनं, मोठ्या कौशल्यानं राजकारण देखील हाताळलं. मनोज जरांगे पाटील यांच्याशी कुठल्याही वाटाघाटी करायच्या म्हटले की सगळ्यात पुढे आधी कोण असायचे? एकनाथ शिंदे. म्हणजे त्यांनाच पुढे केलं जायचं आणि जरांगे सुद्धा एकनाथ शिंदे यांचं ऐकतात असं म्हटलं जायचं. पण ज्यावेळी आता दुसऱ्यांदा जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं निघाले, मुंबईत जाऊन ते उपोषणालाही बसले, पाच दिवसाचं उपोषण करून त्यांनी मुंबई सोडली सुद्धा, पण या सगळ्या चित्रात, या सगळ्या प्रवासामध्ये एकनाथ शिंदे कुठंही नव्हते. एकनाथ शिंदे यांना दूर ठेवून फडणवीसांनी विखे पाटलांना पुढे केलं आणि एकनाथ शिंदे यांना जरांगे पासून लांब ठेवण्यात आलं. खूप मोठं राजकारण. जरांगे नेहमीच एकनाथ शिंदे यांचं गुणगान गात राहिले, त्यामुळं जरांगे यांच्याशी वाटाघाटी करायला एकनाथ शिंदे हे एक सोपं माध्यम होतं. पण असं असताना सुद्धा वाटाघाटीपासून त्यांना जाणीवपूर्वक दूर ठेवलं गेलं. आता मागं बघा, आंतरवली सरावटी इथं जे मागं उपोषण झालं होतं तेव्हा एकनाथ शिंदे हेच मध्यस्थी मध्यस्थीसाठी गेले होते ना. मागच्या वर्षी मनोज जरांगे पाटील जेव्हा मुंबईकडे निघाले होते तेव्हा ते मुंबईत पोहोचण्याच्या आधीच एकनाथ शिंदे त्यांना सामोरे गेलेले होते. म्हणजे शिंदे यांच्या मंत्र्यांनी, निकटवर्तीयांनी सगळ्या काही वाटाघाटी केल्यानंतर शासकीय निर्णय घेऊन एकनाथ शिंदे स्वतः जरांगे यांच्या भेटीला गेले. त्यामुळं मराठा आंदोलनाचं सगळं श्रेय शिंदे यांच्या पारड्यात पडलेलं होतं आणि हे भाजपाला कसं सहन होईल? म्हणूनच कदाचित यावेळी भाजपानं असं काही होऊ दिलं नाही. जरांगे यांचं आझाद मैदानात उपोषण सुरू झाल्यापासून एकनाथ शिंदे हे दूर दूर आणि दूरच राहिले. राहिले म्हणण्यापेक्षा त्यांना दूर ठेवलं गेलं हो. नाही म्हणायला आंदोलनाविषयी झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या एका बैठकीला ते उपस्थित होते, बस याशिवाय ते या चित्रात कुठंही दिसलेले नाहीत.
जरांगे यांनी उपोषण मागं घ्यावं यासाठी सुद्धा त्यांनी काही एक प्रयत्न केलेला नाही, म्हणजे खरं तर त्यांना करू दिलेलं नाही. आंदोलनाची सगळी सूत्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होते आणि त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर समजा जर कदाचित काही जबाबदारी दिली असती तर एकनाथ शिंदे यांनी तसा काही प्रयत्नही नक्की केला असता. हा हो, पण हेच तर होऊ द्यायचं नव्हतं ना. जरांगे यांचं उपोषण सोडवण्याची सगळी जबाबदारी विखे पाटील यांच्याकडे दिली. सारं श्रेय विखे पाटलांना म्हणजेच भाजपाला म्हणजेच देवेंद्र फडणवीसांना कसं मिळेल याचं तर हे सगळं नियोजन केलं गेलं होतं. शिवाय भविष्यामध्ये जरांगे यांना हाताळण्यासाठी आता एकनाथ शिंदे यांची गरज नाही असा एक संदेशच भाजपानं म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांनी देऊन टाकला. जरांगेंचं उपोषण झालं, भाजपाचं क्रेडिट घेणं झालं आणि एकनाथ शिंदे यांना दूर ठेवणंही यशस्वी झालं. या आंदोलनाच्या निमित्तानं भाजपानं आपलं राजकारणही साधवून घेतलं. बघा कसं असतं, नवरी मरो नवरा मरो, वराडी मंडळींना देणं घेणं असतं ते फक्त जेवणाशी. काय आहे मित्रांनो, बरोबर ना?